नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज Shivam आणि Anvi इकडे बसली दूध भाकर खायला.
हा धर पटकन धरा.
तर तर इकडे चहा उकळतोय आणि आज आणले जामून, बघू शकता तुम्ही. तर जामून खूप महाग विकताय लोक, दोनशे रुपये किलो. आणि ते साई
दोनशे रुपये किलो.
तर त्यांना श भेटतं बाराशे सा हजार बाराशेला भेटते जाळी, महाग विकते. तर मित्रांनो आज खूपच ऑर्डर कमी होत्या, लो ऑर्डर होत्या आज, तर ऑर्डरच भेटले नाही आज. एक पहिलं पण लॉक तुटलं नाही आणि शेवटी आता घरी आलो आहे. खूप जाम केलं कंपनीनं.
दाखव इकडं.
तर चहा पितो मित्रांनो. तर शिवम इकडे बघा दूध पितोय, दूध चपाती खातोय. अरे शिवम, भुकावलं का? भूक लागली का बाळ्याला?
फिंच कुठे गेली?
इंद्री गेली बाहेर. म्हण,
Subscribe करा,
मेरे चैनल को सब्सक्राइब करो,
मेरे चैनल सबस्क्राइब करा,
प्लीज सब्सक्राइब करो,
प्लीज सबस्क्राइब करो.
मैं अच्छे व्लॉग बनाती है.
अशी व्लॉग बनते.
हम्म धर व्लॉग बनाव. How are you?
How are you?
तुला खायचं असेल तर पाहिजे, नाही तर तिकडे खेळायचं. रडायचं नाही, इथं रडून नाटक नाही करायचं.
Anvi काय करते? हम्म तर मित्रांनो चहा पिऊन झालाय, आता बसलोय आरामशीर. तर आठ पाच झाले आता. आणि शिवम तिकडे कार्टून पाहतोय आता. त्याचं दूध चपाती खाऊन झाले, पण अन्वी रडत होती, तिला एक चॉकलेट दिलं, कडाकड खाऊन घेतलं अन्वीने, आहे ना अन्वी? तर मित्रांनो रील्स बनवायचं आहे आता, थोडी रील्सची तयारी करतो. आता एक व्हिडिओ बनायचा आहे रील्सचा, तर तुम्हाला तो नक्की पाहायला भेटेल थोड्याच वेळात, म्हणजे दोन एक तासांनी तो आम्ही रील्स अपलोड करणार आहे. आणि तू डान्स करणार आहे का?
हम्म.
कोणता कोणता रील्स बनवायचा आज?
दुमक दुमक चाचा चाचा चाचा
तर अन्वीला ठुमुक ठुमुक आवडत आहे. हां, ठुमुक ठुमुक बनवेल ना आपण.
हम्म.
हम्म.
दुसरं दुसरा कोणता बनवायचा?
बीबी तो पण धमाका.
कापूर धमाका. हम्म. आज काय जेवण केलं? कारल्याची भाजी.
वांग्याची भाजी.
हम्म. इकडं शिवम आलाय डुमक डुमक करायला. अरे अरे अरे, नंगा पुंगा पॅन्ट नाही घातली त्याने.
चांगला.
आणि पाय कसं प्यायचं का?
तो तर पाय नाचायला गेला आधीच. रील्स म्हटलं तर आधी आधीच नाचायला गेला शिवम.
हम्म.
आधीच तयारी झाली शिवमची.
टन टा टा.
त्याला माहीत झालं रील्स बनवायचा आता.
हम्म.
हम्म. काय मोबाईल मोबाईल कायला? शिवम शिवम पण आता मोबाईल मागायला लागला अन्वी सारखा. जास्त मोबाईल बघतो शिवम पण. त्याला खूप कार्टून आवडायला लागले आता. आता शिवम किती शिवम किती महिन्यात झाला तू?
अठरा
शिवम अठरा महिन्याचा झालेला आहे आता. आणि शब्द एकदम स्पष्ट बोलतो, त्याचं काही पण म्हणायला लावा त्याला लगेच एकदम स्पष्ट बोलतो शिवम. आहे ना शिवम? हा स्पष्ट म्हण डाळिंब डाळिंब म्हण डाळिंब.
अठरा नाही, अठरा महिन्याचा.
हा अजून काय काय बोलतो बाळ्या? हा थांबा. तर सकाळची भाजी उरली, आज काय भाजी बनवायची नाही. तर भाजी पण
भात बनवलं ना, एक तांदळाची थोडीशी भाकर बनवायची बाळ.
तर कारलं मला आवडत नाही, पण बरंच खावं लागणार आहे आता.
वांगे
कारल्याची मस्त भाजी केली ग्रेव्हीमध्ये वांग्यासारखी.
तशीच कडू नाही लागत ती, कडू कांद्यात कडू लागते.
हा का,
चांगली झाली
चांगली झाली की व्यवस्थित झाली का?
कांद्यात.
इकडे आणि बॉटल घेऊन आली. मस्त आहे का कारल्याची भाजी? तू खाल्ली का?
हम्म.
छान झाली होती का? हम्म?
आणि नाही खाल्ली, बाळाने खाल्ली.
हा का. तर अन्वी अजिबात जेवण करत नाही. अन्वीला फक्त वरचं पाहिजे. तर अन्वीला दोन तीन दिवस झाले काही चांगलं नाही खायला. तर अर्निंग पण नाही होऊ राहिली. दोन दिवसापासून तर सुट्ट्या झाल्या. आणि आज तर कंपनीने एकदम जाम केलं. म्हणजे आज कंपनीने फक्त मला किती रुपये कमवून दिले?
चॉकलेट काढते का? चॉकलेट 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 कडे का चॉकलेट.
दोनशे दोनशे साठ रुपयेच कमावले आज. इन्सेंटिव्ह पण नाही येणार उद्या एकशे दहा रुपये. तीनशे पंचवीस पण अर्निंग नाही झाली आज. तर आज दिवस खूप भंगार होता. तर बघू उद्या, उद्या रविवार आहे, उद्याचा तरी चांगला दिवस गेला पाहिजे.
मम्मी.
दीदी ती पॅन्ट खाली कर ना.
तर इकडं तयारी झाली. त्याला पॅन्ट घेर घालून.
त्याला भाकर बनवून दे जेवायला. बाळाचाच पॅन्ट घाल.
तर खूप दमलो आहे आता, पण आता रील्स पण बनवायचं आहे. मोबाईलची चार्जिंग पण संपत आली. तर मोबाईल थोडा चार्ज करतो, मग रील्स बनवतो, मग अपलोड करतो, मग तुम्हाला बघायला भेटेल.
पप्पा तारा तारा लाटे का?
हां, तर अन्वी इकडे आली आता. हाय अन्वी. शिवम इकडे जावायची तयारी करू राहिला, पण काय आता.
तारा
तर शिवमला पॅन्ट घालून घेतात.
स्टँडवर नाचायचंय आपल्याला. हम्म, टारा, टा, टा, टारा, टारा, टा, टा, टारा, टा, टारा.
तर शिवमला पॅन्ट घालण्यात येते. तर नुसता गादी तर एवढी वल्ली करून ठेवली त्यांनी ही गादी, तर तीन ते चार वेळेस गादीवर मुतला असेल, इतका वास येतो. नुसता गादीवर गेला का लगेच मुतून देतो. तर गादीचा खूप वास यायला लागला. आता एक गादी ऑलरेडी ही गादी खराब होऊन गेली. तर ही आपली पाच हजार रुपयेवाली गादी आहे. तर स्लीपेक्सची गादी आहे पाच हजारवाली. शिवमने खराब केली मग तो. हां, तुला असं नाचायचं कसं? हां हां कसं कसं शिवमचा डान्स पाहून घ्या. हां हां
मम्मी तू पण तसं म्हणू नको म्हणू.
हां कसं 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 डान्स? हां इकडे इकडे. तर मित्रांनो रील बनवतो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.